शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. पावसाळी हंगाम 2023चा हा महत्त्वपूर्ण आदेश आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला कुठला जिल्हा आहे ते पाहायला मिळणार आहे. तर शासन निर्णयानुसार शेती पिकाच्या नुकसानाकरता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून दिनांक 2/11/2023च्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे प्राप्त झाला आहे. आता त्यानुसार शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ आहे क्रमांक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे म्हणजे 6,47,41,000 इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आली आहे. नेमकं आता हा कुठल्या जिल्ह्यामध्ये निधी मंजूर झाला आहे ते आपण पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता विभाग, बाधित क्षेत्र, हेक्टर, बाधितांची संख्या आणि निधी. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 6,47,00,000 रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.